काही जवळपास पंधरा वीस योजनांच्या बाबतीमध्ये निवेदन तर आत्ताच इथे मला प्राप्त झाले आहे. काही अडचणी पण या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. ज्या ज्या दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांनी प्रॉब्लेम्स केलेले आहेत, जेव्हा अधिकारी काही चुकीचं काम केलं असेल तर चंद्रभैया आमचे माजी आमदारांनी आम्हाला पहिलेच त्याचं निवेदन दिलं आहे. त्याच्या आधारावर चौकशी सुरू केलेली आहे. चौकशीमध्ये जो सापडेल तो कोणी असो त्याला सोडणार नाही.
सोळाशे कोटी.
ज्या योजना आहेत त्या खरंच बघायला गेलं तर काही ठिकाणामध्ये या ठिकाणी बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आता मला प्राप्त झालेल्या आहे आणि आता त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये चौकशीच्या बाबतीमध्ये बोलणं मला उचित होणार नाही. त्याची चौकशी येत्या आठवड्याभरात पूर्ण करण्याचे आदेश खाली दिलेले आहे आणि राज्यस्तरावर चंदूभाईंना सुद्धा मी सांगितलेलं आहे की राज्यस्तरावर याची आठवड्याभरामध्ये बैठक लावण्यात येईल. जे कोणी दोषी असतील त्याला एकालाही सोडलं जाणार नाही. आता कुठलेही मुद्दे नसल्यामुळे अशा गोष्टी बोलणं हे उचित नाही आहे. मूळ आपण पाहतो आपली सुद्धा घरं आपण बांधतो तर पहिल्या पावसाळ्यामध्ये म्हणा बऱ्याच ठिकाणी गळती आपल्याला बघायला मिळते. म्हणजे स्वतःचं घर जरी आपलं बांधलं असलं तर काही टेक्निकली बाब राहिली असेल तर त्याचा अर्थ असा होत नाही की माझं सरकार आलं आणि तुमचं सरकार बदलल्यानंतर लगेच तिथली गळती थांबून जाईल किंवा नवीन बिल्डिंगमध्ये काही अडचणी राहणार नाही. टेक्निकल बाब आहे, या चुका होऊ शकतात. याचा अर्थ तुम्ही डायरेक्ट सगळ्यांनाच दोषी पकडत असाल तर माझ्या माहितीप्रमाणे ही चुकीची बाब आहे.